समजून न घेता पब्लिक थोडा हा बंद काही आमच्या खाजगी कामासाठी केलेला नाही की आम्हाला गौत पण प्रमाणे टेंडर मिळावं ठेका मिळावा हा मिळाव्या खात्यावर पंचवीस हजार कोटी रुपये टाकावे म्हणून हा बंद नाही ना हा बंद होता महाराष्ट्रामध्ये महिला अत्याचार अत्याचार कोणा खाली घेऊ विविध अत्याचारचे होत आहे मोठ्या प्रमाणात आणि सरकारची निष्क्रियता विरुद्ध हे लोकांचं आंदोलन न्यायालय आंदोलनाला बेकायदेशीर कसं काय ठरवू शकत हे जर न्यायालय काळात असतं चळवळ सुद्धा त्याने बेकायदेशीर ठरवली स्वातंत्र्य संग्राम बेकायदेशीर ठरवला असता या देशामध्ये हुकुमशाही सुरू आहे न्यायालयानं राज्य घटनेचा आदर करून लोक आंदोलनाला असं चिरटता कामा नाही ही आमची स्पष्ट भूमिका अर्थात लोकशाहीमध्ये प्रत्येक नागरिकाला आपला आवाज उठवण्याचा चार्थ आंदोलन करण्याचा था अधिकार दिलेला आहे खूप संविधानाने दिलेला हा अधिकार था। तो बंद असेल किंवा तो, तो रस्त्यावरचं आंदोलन असेल मोर्चा असेल ही दडपशाही कोणालाच करता येत नाही जिथे आपण राज्यघटनेनुसार चालवत असू तर कोणीतरी <coughs> आवाज एक सोम्या गोम्या पिटिशनर फडणवीस पाठवतात कोर्टात मराठ्यांविरुद्ध तोच जातो ओबीसीच्या विरुद्धात तो जातो बंदच्या विरुद्धात तोच जातो एक पिटिशनर त्याने पाळून ठेवलेला आहे तो पिटिशनर जातो आणि न्यायालय निर्णय देतो सरकार बेकायदेशीर आहे त्याच्यावर कोणी निर्णय देत नाही सरकार राज्य घटनेच्या विरुद्ध काम करत आहे त्याच्या विरुद्ध निर्णय देत नाही सुप्रीम कोर्ट पण एकादेशी सरकार कोर्टात जात आहे आणि जनतेचं आंदोलन चिरडण्यासाठी याचिका दाखल करतो त्यावर मात्र तात्काळ निर्णय दिला जातो संस्थान बंद मागे घ्यावा ठरवेल हा बंदोबस्कृत आहे आणि जनतेच्या लोकभावना पाहून आम्ही पाठिंबा पाहिजे आता जनतेने ठरवायचा उद्या का हा का, काय कोणाच्या खासगी कार्यासाठी हा बंद नाही आहे हा या राज्यातल्या लिपी सुरांच्या सवर्ण निष्कृषणासाठी आंदोलन सर आवाज सत्य आपल्या खिला न्यायालय निर्णय लगता लगताय देश कोकतंत खतम होत गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा